कुरुंदवाड शहर सर्वपक्षीय कृती समिती कुरुंदवाड स्वच्छ व मुबलक पाणी यासाठी कुरुंदवाडकर साखळी उपोषण बासष्ट दिवस उपोषण सुरू आहे. अध्यक्ष प्रफुल्ल शशिकांत पाटील, राजू नायको आवळे, तानाजी हिराप्पा आलासे, विजयकुमार भीमराव माने, सुरेश अप्पासो हलवाई, जितेंद्र श्रीपती साळुंके, हर्षद बागवान, एन डी पाटील, रियाज शेख, अनिकेत बेले, बबलू पवार, तुकाराम पवार, सुरेश जंगम काका, चंदू गावडे, शब्बीर बागवान, अमित आवळे ही सर्व मंडळी आज अखेर बासष्ट दिवस पाणी प्रश्नासाठी नगरपालिकेसमोर साखळी उपोषण करत आहेत.
मी Savidhan cha aavaj या चॅनेलचं मी खरोखर आभार मानतो, कारण त्या चॅनेलनं आमची दखल घेतली. आज बासष्ट दिवस झाले आम्ही इथं साखळी उपोषण करतोय आणि ते फक्त आणि फक्त पाण्यासाठी करतोय आणि ते पाण्यासाठी आंदोलन करणं हे दुर्दैव आहे, कारण आज बासष्ट दिवस झाले इथं कुणीही आणि कुठल्याही प्रशासनानं आमची दखल घेतली नाही. जिल्हाधिकारी इकडे आले नाहीत, जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही, तालुक्याचे लोकप्रतिनिधी येऊन गेले तिकडे बघायला तयार नाहीत, नगरपालिका प्रशासन इकडे बघायला तयार नाही. मग लोकशाही शिल्लक आहे का नाही असा आता आम्हाला संशय यायला लागलाय. पण आज एवढंच सांगतो, आम्ही आज बासष्ट दिवस शांत आणि शांत बसलोय. का तर आम्हाला कुठलंही राजकारण करायचं नाही आणि पाण्यासाठी राजकारण करणं योग्य नाही म्हणून बसलोय. पण इथून पुढच्या काळामध्ये आम्ही आज आम्ही त्या प्रशासनाला इशारा देतोय सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं, उद्या जे होणारे आंदोलन असतील, मग तडकी मोर्चा असेल, मग गाव बंद असेल, अनेक आंदोलन असतील, आम्ही ते केल्याशिवाय आता राहणार नाही. याशिवाय आम्हाला गत्यंतर नाही. आम्हाला हक्काचं पाणी आम्ही मिळवल्याशिवाय कदापि आता गप बसणार नाही. ही प्रशासनानं जाब आम्ही प्रशासन आमची ही जे आता आम्ही काय बोलालोय, आम्ही जे काय करालोय याची प्रशासन खबर घ्यावी यावी आणि ताबडतोब ज्या गोष्टी लागणार आहेत ते शासनाला यांनी कागदपत्र द्यावीत आणि आमचा कायमचा पाणी पुरवठ्याचा जे काही प्रश्न आहे तो सोडवावा आणि ती मंजुरी आम्ही द्यावी. जोपर्यंत आम्हाला मंजुरी मिळत नाही तोपर्यंत आम्ही कदापि येत नाही, एक इंचभर बी हटणार नाही, असे आम्ही प्रशासनाला सांगतो.